नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट हॉटेल शिवनेरीवरून. हुपरीतल्या Hotel shivneri खानावळ ही आहे हुपरीमध्ये जवाहर साखर कारखान्याच्या करेक्ट समोर घोरपडे पेट्रोल पंपाला लागून. शिवनेरी खानावळ ही बरीच वर्ष झालं आमच्या हुपरीमध्ये आहे. जवळजवळ आता तिसरी पिढी त्यांची काम करत आहे. तीन पिढीमध्ये असणारी खानावळ आणि तिथं असणारं शिजणारं मटण, तिथं असणारं क्वालिटी चिकन अप्रतिम आणि उत्कृष्ट पद्धतीचं असते. आतमध्ये गेल्यानंतर असा सुंदर ॲम्बियन्स. मी, आमचे मित्र आकाश आणि त्यांची दाजी, आम्ही तिघंजण गेलो होतो. कायमच गर्दी असते त्यामुळं बसून घेतलं. हे तुम्हाला दाखवतोय खास करून तिथलं मेनू कार्ड. छानपैकी आहे मेनू कार्ड, असं समोर गेल्या गेल्या लावलेलं आहे तिने. शाकाहारी थाळी, अंडागिरी थाळी, चिकन मसाला, मटन मसाला, मटन फ्राय. आतमध्ये लगेच ताबा घेतला किचनचा आणि मस्तपैकी भाकऱ्या, ज्या गरम गरम भाकऱ्या होत्या क्वालिटी पद्धतीच्या, त्या आम्हाला बघायला तिथे मिळाल्या. Bhakari शिवाय मटणाला चव नाही अशा पद्धतीचं तिथं असतं. त्यामुळं प्रत्येक ताटाला Bhakari आवर्जून असते. हा त्यांचा पांढरा रस्सा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आणि हा त्यांचा तांबडा रस्सा, तांबडा रस्स्याला पण चव अप्रतिम असते. अशी आमची ताटं तयार झाली होती आणि आम्ही त्या ताटावर तुटून पडलो. तिघंजण होतो, मस्त तुटून पडलो. क्वालिटी म्हणजे क्वालिटी हो, एवढं भारी असतं की नाही जेवण त्यांचं. मटन फ्राय खाण्यासाठी, खास करून मटन फ्राय खाण्यासाठी लोक लई लांब लांबनं येतात त्यांच्याकडं. बरीच नेते मंडळी पण त्यांच्याकडे येतात बरं का. त्यांची नावं आता घेणं योग्य नाही, पण बरीचशी नेते मंडळी त्यांच्याकडे येऊन ह्या खाण्याचा आस्वाद घेतात. क्वालिटी म्हणजे क्वालिटी जेवण असते हो. हॉटेल शिवनेरीला आलतो. मटन अप्रतिम, उत्कृष्ट पद्धतीचं शिजलेलं, क्वालिटी. आणि बघा कोण आहे, कसं आहे भावा?
एक नंबर.
जेवण कसं आहे?
एक नंबर.
क्वालिटी आहे की नाही?
क्वालिटी.
बघा रस्सा कसा आणतोय बघा, ताटात बघा.
अप्रतिम.
जरा चेहरा गोरा आला की.
भावानं गाडी घेतलेला, त्या गाडीची पार्टी म्हणून आम्ही त्या शिवनेरी हॉटेलला गेलतो. त्यामुळं का नाही तो जरा लाजत होता. असा पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा अशा छोट्या छोट्या बादल्या असतात की नाही, त्या तिथं आपल्या टेबलवर आणून ठेवतात. आपल्याला जेवढं लागणार आहे की नाही तेवढं घ्यायचं आपण, त्याच्यावर काही विषय नाही. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे काय, त्यांच्या प्रत्येक ताटाला स्वीट असतं, गुलाबजामुन कंपल्सरी असतं, क्वालिटी म्हणजे क्वालिटी असतं. जेवणाच्या शेवटी की नाही त्यांच्याकडं राईस मिळतो, मसाले राईस क्वालिटी असतो. मसाले राईस पण एवढा भारी आणि अप्रतिम असतो. तुपाची फोडणी असते त्या मसाले राईसला, त्यामुळं ते खायला ना एक वेगळंच लागतं. राईसमध्ये तो रस्सा घालून क्वालिटी म्हणजे क्वालिटी लागते. दाजी, जेवण कसं आहे?
नाद खुळा, एक नंबर, ओरिजिनल कोल्हापुरी.
प्रॉपर आहे ना?
प्रॉपर. मी Kolhapur इथं आलो, हुपरी 15, 17-18 किलोमीटर आहे.
होय.
नाद खुळा, नाद करायचं नाही.
भात खायला कसा आहे?
नाद करायचं नाही. मटन रस्सा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, अंडाकरी, नाद करायचं नाही.
कसा आहे रे?
सांगा लागत नाही, खाऊन बघा.
गाडीची पार्टी? हा, मग तेच म्हणालोय, गाडी घेतलास तू, पार्टी दिलास, बरं वाटलं की आम्हाला.
गाडी गाडी पाट्या. दिली की. आता परत मागू नका.
आणि परत मागत नाही, परत नेक्स्ट टाइम नवीन काहीतरी घेतोस ना तू प्रत्येक वेळेला. हा, जेवण कसं आहे सांग.
एक नंबर.
क्वालिटी आहे का?
नाद करायची नाही.
भारी आहे का?
एक नंबर, एक नंबर. अस्सल कोल्हापुरी, कोल्हापुरी चवीचा उतारा.
असं राईस ताटात घेऊन का नाही त्याच्यावर असं मस्तपैकी तांबडा रस्सा टाकून असं कुचकरण्यात जो आनंद असतो की नाही तो कशात नाही बरं का. कारण राईस आणि त्याच्यासोबत मटणाचा रस्सा हे जे प्रेम आहे की नाही हे कुठे मिळणार नाही. त्यामुळं रस्साबरोबर राईस हे खाण्याचा जो योग आम्हाला तिथं आलता की नाही त्याच्यामुळं आमचा आत्मा अतृप्त झाला होता. असं ताव मारला त्याच्यावर आणि मस्तपैकी ताट रिकामं केलं. सोलकढी आणि असं मस्तपैकी मटण बिटन सगळं यथेच्छ खाल्लं. क्वालिटी म्हणजे क्वालिटी, ताट रिकामच केलं आम्ही सगळं.
इकडे झाले उभारचे का नाही?
नमस्कार, हॉटेल शिवनेरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या इथं चिकन फ्राय, मटन फ्राय, अंडागिरी, शाकाहारी हे उत्कृष्ट चवीचं मिळते. आपला पत्ता जेव्हा चौपाटी, पेट्रोल पंपा शेजारी खाली आहे. आणि आपला नंबर घ्या, 9595337 734. धन्यवाद.